का म्या उल्लंघिता देखाय अंतरोनिया श्रीराम सखा त्या दसमुखा तुडले.
हो पहा म्हणले काय केलेलं आहे, महिलांना कधीही झालं आपल्या पुरुषाला म्हणले पतीला कधीही म्हणले काय करावं मागू नाही. आपल्या तर मागायची परिस्थिती जास्त झाली म्हणले का पतीला काही म्हणले मागू नाही, जी असेल त्यात समाधान माणसानं मानावा. आपल्या तर सण आला साडी पाहिजे, काही असलं लोकांना जर सोनं केलं तर आपली सुद्धा मालकीन म्हणते आता आपल्यात नाही कापसाला लय भाव राहिला, समजा मार्केट नाही राहिलं, उशीर पैसे झाले तर मालकाला आपण जे नाही ती मागतो. कारण विनाकारण म्या प्रभू रामचंद्राला सुद्धा छळविला हो, आणि म्या काय केलं, मला त्या छळविल्यामुळे देवाला आणि भक्ताला मला राजा रावणाच्या इथे येऊन बंदिस्त राहावं लागलं आहे.
छळो जाता श्रीराम भक्ता, मुकलो मी श्रीराम रघुनाथा, हे पाप माझे माता, दुःखावस्था मी भोगी.
या ठिकाणी सीता माता बोलू लागलेली आहे. म्या काय केलेलं आहे, लक्ष्मण हा म्हणले सखा आहे म्हणले, लक्ष्मणाला म्या लक्ष्मण रेषा आहे उल्लंघन केलं, जे रेषा वळली होती लक्ष्मण भैयानं सांगितलं होतं या वहिनी तुम्ही या रेषेच्या बाहेर जाऊ नका, पण म्या काय केलं रेषा उल्लंघन केली आणि त्याच्यामुळं मला हे पाप आज मला या ठिकाणी भोगावं लागत आहे.
अवज्ञा केली मी पापिनी, रावण म्हणे होये पत्नी, मीच केली खोटी करणी.
काय करायचं आता ते मेळ लागणार ना.
अवज्ञा केली मी पापिनी, रावण म्हणे होये पत्नी, म्याच केली खोटी करणी, श्रीराम स्वप्नी सीते देखे.
हो या ठिकाणी सीता माता बोलू लागलेली आहे. म्या काय केलेलं आहे, लक्ष्मणाची आज्ञा मानली नाही. अव राजा रावणानं काय केलं, मला माता म्हणून भिक्षा मागितली आणि आज मला काय म्हणत आहे, माझी पत्नी हो मला भोग दे. आज इतकं वाईट स्वप्न म्हणली आणि मी माझ्या डोळ्यानं पाहू लागले आहे. अशी सीता माता म्हणले राजा रावणाच्या म्हणले अशोक वाटिकामध्ये बोलू लागलेले आहे.
छळन पाप सबळ जनी, त्या पापाची पाहे पाकरणी, श्रीराम शब्द नायके कानी, स्वप्नी न देखे.
सीता माता बोलू लागलेली आहे, म्या पतीची आज्ञा मानली नाही, म्या हट्ट धरला, कारण का कंचुकी चोळी मागितली होती, त्याच्यामुळे प्रभू रामचंद्र दुरावले. लक्ष्मणाला नाही नाही ते शब्द बोलले आणि आज मला ते पाप जे आहे याच्याकरता आपण सुद्धा आपल्या वाणीनं कधी दुसऱ्याच्या हृदयाला लागन असा बाण मारू नाही. हे सीता माता सांगू लागली, असा बाण मारला म्हणून मला राजा रावणाच्या बंदीमध्ये पडावा लागलेला आहे.
या लागी कोणाचेही छळनाय, प्राणतीही न करावे आपण, छळनाचे पाप पूर्ण आपले आपण मी भोगी.
हो, या ठिकाणी सीता माता सांगू लागलेली आहे, ते म्हणले त्या ठिकाणी सांगत आहे, पण आपल्याला सुद्धा भाविक भक्ताला माता सीता माता सांगू लागलेली आहे, आपल्या मुखानं दुसऱ्याच्या हृदयाला बाण लागते असे शब्द कधी तुम्ही बोलू नका. वाईट शब्द म्हणले साधू संताला सुद्धा बोलू नका, आपल्या पतीला सुद्धा कधी दुखू नका. दीर भावजाई असतील पा, आपल्या तर आता जमत नाही, कलियुग आहे. कलियुगात सुद्धा म्हणले आपल्या धनासाठी भांडणं होते, बांधासाठी होते, काकरीसाठी होते, पण का भावा भावाचा हा प्रेम राहण्यासाठी सीता मातेनं सांगितलं, मी या दोन गोष्टी केल्या आणि त्याच्यामुळे मी पाप जे आहे मी स्वतः भोगत आहे, अशी सीता माता म्हणली बोलू लागली.
छळन पापाचे पातकी कैसी अनुतपली जानकी, बैसोनिया एकाएकी पुढील त्रिलोकी अनुवादे.
हो, या ठिकाणी सीता माता सांगू लागलेली आहे. पहिले नव्हते का म्हणत आज्याने केल्यावर नाताला फेडावं लागतंय. सीता माता सांगू लागलेली आहे की या ज्या हातानं उजव्या हातानं करायचं आणि डाव्या हातानं फेडायचंय, म्या केलं मलाच भोगावं लागत आहे. आपण म्हणत आहे जशी करणी तशी भरणी म्हणले, तसं म्हणले म्याच पाप केलं आणि ती मी पाप भोगीत आहे.
निश्चय मानिले निज निष्ठाई, मृग नव्हे तो काळी काळी काटाई, तिघा केल्या तीन वाटा, यही कटकटा म्या केले.
हो म्हणले काय एखाद्या घरामध्ये पहा सुरळीत परपंच चाललेलं असतं. आता पहा आपल्या घरामध्ये सुद्धा नाही का सून येणं साठी हो देवाला नवस करतात, आमच्या गावाकडे करते, तुमच्या इथे करतेत का नाही? सून यासाठी नवस करतात, आपल्या मुलाचं लग्न व्हावं, ताटामध्ये सून घरात यावा आणि सून जर आली ना आपण पाहुणे रावले आमच्या मामासारख्याला जर नेलं ना बघायला, ती म्हणते मुलगी अहो आपल्या गावात तशी नाही म्हणते, पण आल्यावर ती भांडायला लागल्या म्हणते का सांगते की बाबा ही सून मी तवाच म्हणलं नव्हतं का आपल्या गावात अशी मुलगी नाही, भांडकुदळ असन मला तवा दिसलं होतं, पण मी काय म्हणलं आपल्या गावात नाही. सीता माता सांगू लागली परपंच चांगला चालला होता, पण म्याच पापीने ना काय केलं, तिन्ही माणसं तीन वाटा केले का माझ्यामुळं प्रभुरामचंद्र दुरावले, लक्ष्मण दुरावला आणि मी सुद्धा म्हणले राजा रावणाच्या बंदीमध्ये पडले.
मृगरूपी केवळ काळै माझा लोभ तो काळ वेळै खवळून तात्काळ माझ म्याची केवळा नाडिले.
पहा सीता माता सांगू लागलेली आहे, माझाच क्रोध आहे म्हणले. अहो माणसाने अभिलाषा धरू नाही, आपण नाही का म्हणले एखाद्या शेजारनी आता सक्रातीचा सण येणारच आहे का ना, आपल्या महिना 15 दिवसावर येणार आहे, शेजारणीनं सोनं केलं, साडी चांगली आणली तर आपल्याला सुद्धा मालकीन काय म्हणते बघा ना हो, मी तुम्हाला मी सांगू का, का शेजारणीनं साडी आणली व चांगली आणली, 2000ची आणली, माझी सुद्धा इच्छा आहे 2000ची आणावा. तर सीता माता म्हणली सांगू लागली प्रभू रामचंद्राला मी काय सांगितलं, या हरणाची कंचुकी म्हणले मला गोड दिसन असा मी अभिलाषा धरली आणि त्याच्यामुळे मला राजा रावणाच्या बंदीमध्ये पडावा लागलं.